शिक्षण म्हणजे समाज परीवर्तनाचं अस्त्र - आमदार महेंद्र थोरवे. यंदाचा विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा कर्जत पोसरी येथील शिवतीर्थ या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी आणि Saint Wilfred group of colleges, Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी व 12वी परीक्षेत उत्तम यश संपादन करून उत्तीर्ण झालेल्या कर्जत व खालापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तर प्राध्यापक विजय नवले यांनी विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात अनमोल असं मार्गदर्शन करताना उपस्थितांची मनं जिंकली. सदर विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळ्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, प्राध्यापक विजय नवळे, शेकडो विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवार दिनांक 7 जून रोजी सकाळी 11 वाजता पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयातील 10वी आणि 12वीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष गौरव उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की, शिक्षण हे समाज परिवर्तनाचं एक प्रभावी अस्त्र आहे. विद्यार्थ्याचं यश म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या उज्ज्वल भविष्यासाठीची पायाभरणी आहे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांचा त्रिवेणी संगम म्हणजे खरं विकासाचं स्वरूप आहे. तर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक विजय नवले यांनी मार्गदर्शन करताना पालकांना आवाहन केले की, आजच्या डिजिटल युगात करिअर संदर्भात नियोजन अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे प्रयत्नशील आहेत. कर्जतपासून न्यूयॉर्कपर्यंत शिक्षणाच्या वाटा खुल्या होतील यावर आमचा विश्वास आहे. या सोहळ्याच्या माध्यमातून केवळ यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान झाला नाही, तर भविष्यासाठी प्रेरणादायी दिशासुद्धा मिळाली. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, ॲडव्होकेट संकेत भासे, अभिषेक सुर्वे, प्रसाद थोरवे, गटशिक्षणाधिकारी खैरे, प्राध्यापक सिद्धेश खानविलकर, राकेश जुन्नरकर, आप्पा बनसोडे, डॉक्टर कल्पना दाभाडे, प्रीती बन्सल, अनिरुद्ध साखरे यांसह महेंद्र थोरवे फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित.